श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, प्रत्येक अमावस्येच्या दिवशी सकाळी थोडी साखर दारातून बाहेर टाकून हे सूर्यनारायणा, तुमच्यासारखा सोन्या चांदीचा प्रकाश आमच्या घरामध्ये सदा सर्वकाळ पडू दे ही प्रार्थना करावी. तर सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस पर्यंत घराच्या दारातून मोठे मीठ बाहेर टाकून आमच्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि बाहेरील लक्ष्मी घरामध्ये येऊन स्थिर वास्तव्य करू दे. तसेच आमच्या कुटुंबाच्या सर्व दोषांचे निवारण करून आम्ही पती पत्नी, आमचे आई वडील, मुले बाळे, भाऊ बहीण यांच्या समवेत सुखी राहू दे. आम्ही ज्यांचे देणे आहोत ते लवकर फिटू दे, ज्यांच्याकडून आम्हाला येणे आहे ते लवकर मिळू दे. घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि बाहेरील स्थिर सी श्री लक्ष्मी घरामध्ये श्री लक्ष्मीपती विष्णुदेव तसेच ब्राह्मिणी स्वरूप श्री सरस्वती आणि विघ्नविनाशक श्री गणेश यांच्या समवेत घरामध्ये येऊन स्थिर वास्तव्य करू दे. आमच्या अज्ञानातून आम्ही आपली जी उपासना केलेली आहे ती मान्य करून घरामध्ये निरंतर वास्तव्य करा. सुवासिनीची सौभाग्यवृद्धी होऊ दे. मुलाबाळाचे शिक्षण, आरोग्य, व्यावसायिक प्रगतीमध्ये यश येऊ दे. वडीलधाऱ्यांना आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य लाभू दे. तुमची सेवा तुम्हीच करून घ्या. मेरी भक्ती गुरु की शक्ती स्फुरो मंत्र ईश्वर उवास ही प्रार्थना करावी. तसेच याकरिता प्रत्येक अमावस्येच्या दिवशी सायंकाळी सात पूर्वी म्हणजेच सूर्यास्तापूर्वी कोणत्याही पिंपळाच्या झाडामागे जाऊन वाळलेले खोबरे आणि थोडा गूळ ठेवावा आणि प्रार्थना करावी. हे माता अलक्ष्मी देवी, आमच्या पाठीमागील सर्व त्रासापासून आमची मुक्तता करून आपणाद्वारे आम्हास जो शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक, व्यावसायिक नुकसान होत आहे ते बंद करा आणि आमच्या मनातील शारीरिक, मानसिक, आर्थिक, बौद्धिक, व्यावसायिक प्रगती करण्याकरिता हे माता अलक्ष्मी देवी आमच्या कुटुंबातील सर्वांचे शारीरिक, आर्थिक, बौद्धिक, सामाजिक, व्यावसायिक, वैवाहिक, संततीविषयक सर्व अडथळे दूर करून प्रत्येक कार्यामध्ये यश येण्याकरिता आपली बहीण लक्ष्मी देवी यांना त्यांचे पती विष्णू भगवान यांच्या समवेत माता सरस्वती, गणपतीसह ब्रह्मदेव आणि शिवपार्वती यांना आमच्या घरी स्थिर वास्तव्याकरिता पाठवून द्या.
आपली बहीण श्री लक्ष्मी देवी यांना त्यांचे पती विष्णुदेव यांच्या समवेत श्री महासरस्वती आणि विघ्नविनाशक श्री गणपती यांच्यासह शिव पार्वती कार्तिकेय यांना आमच्या घरी स्थिर वास्तव्याकरिता पाठवून द्या. नंतर ओम ह्रीं श्रीं क्लीं ब्लू ए महालक्ष्मी मम वांछितार्थसिद्धी कुरुम कुरु स्वाहा. तसेच ओम नमस्ते तू महालक्ष्मी करवीर निवासिनी त्वाम पार्थय देवी वरबुद्धीच देही मे हा मंत्र म्हणावा. या छोट्याशा उपासनेने आपले सर्व प्रश्न सुटतील, व्यवसायामधील अडचणी दूर होतील, डोक्यावरील कर्ज फिटण्यास मदत होईल, मुलाबाळांचे आरोग्य आणि शैक्षणिक प्रगतीमध्ये भरीव वाढ होईल. तसेच सुवासिनींनी स्त्रियांचे सौभाग्यवृद्धी होऊन सर्वजण सुखी राहाल. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक अमावस्येला तुम्ही हे उपाय करू शकता आणि हे सहज शक्य होतील असे हे उपाय आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.